मिरजेत डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134वी जयंती निमित्त 134 डझन वह्यांचे व 134 डझन पेनचे वाटप करून भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीने जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरणी वही व पेन अर्पण करून जयंती साजरी. भीम आर्मीतर्फे आगळावेगळा उपक्रम राबविण्यात आला. भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्ह्याच्या वतीने मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त 134 डझन वह्या व 134 डझन पेन वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. हार व फुले यांना फाटा देऊन पेन आणि वह्यांचे वाटप सांगली जिल्हा भीम आर्मीच्या वतीने जयलाभ शेख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जयलाभ शेख म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे भारतीयांना शिकवण दिलेली आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, त्याचाच एक भाग म्हणून एक वही एक पेनचे वाटप करून भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असून राज्यघटना भारतीयांना देऊन सर्व भारतीयावर फार मोठे उपकार केलेले आहेत. हे उपकार भारतीय नागरिक कदापि विसरता कामा नये. भारत देशामध्ये 6000हून जास्त अनेक जाती पगडीचे लोक राहत असून निव्वळ आणि निव्वळ संविधानामुळे एकत्र गुण्यागोविंदाने राहत आहेत. भारत देशामध्ये अनेक राज्य, अनेक जाती धर्माचे, पंथाचे लोक राज्यघटनेमुळे एक संघ बांधले गेले आहेत. निव्वळ आणि निव्वळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेमुळे हे सर्व शक्य झाले आहे, असे यावेळी शेख यांनी म्हटले. भीम आर्मीचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, साद गवंडी, फारुख चौगुले, जैन सय्यद, शिराज शिकारी साहेब, सोहेब कनवाडे सहित भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.